नमस्कार, आज आपण आलेलो आहे शेलारवाडी लेणं पाहण्यासाठी. शेलारवाडी बावधन या ठिकाणचं लेणं पाहण्यासाठी. पाठीमागच्या बाजूस पाहू शकतो, हे आहे शेलारवाडी बावधनचं लेणं. समोरच्या बाजूस पाहिलं तर ते आहे बावधन गाव व या ठिकाणी आहे व्याजवाडी आणि व्याजवाडीच्या वरच्या बाजूस आहे आपला किल्ले वैराटगड. किल्ले वैराटगडाच्या थोडं पश्चिम बाजूला या ठिकाणी लेणं पाहायला भेटत आहे. या शेलारवाडी गावात आल्यानंतर या ठिकाणी असा रोड आहे. या रोडने आपण कॅनॉलपर्यंत आपली गाडी घेऊन येऊ शकतो व गाडी घेऊन आल्यानंतर या ठिकाणी आपणाला हे सुंदर लेणं पाहायला भेटत आहे. सिंगल लेणं आहे. या ठिकाणी बाजूला पाण्याचा सोर्स काही आपणाला दिसत नाही, परंतु लेणं व्यवस्थित आहे. परंतु या ठिकाणी येण्याचा मार्ग जो आहे खडतर आहे, त्यामुळे हे लेणं पाहण्यासाठी येत असताना सावधगिरीने यावे ही एक विनंती व आपल्यासोबत ग्रुप असेल तर व्यवस्थित होईल असा पाहू शकतोय. हा भाग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा दरवाजा खालचा भाग असा सिंगल लेन आहे, कोरीव लेन आहे व या ठिकाणावरून आपणाला सोनजाईचा डोंगर या ठिकाणी बावधन गावात डोंगरावर भैरवनाथाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी सुद्धा लेणं आहे. तसेच सोनजाईवर लेणं आहे. तसेच pandavgad आवर सुद्धा लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणावरून होतं. पालपेश्वरच्या लेण्याजवळ आहेत. तसेच शिरगावचं लेणं जे आहे तेही आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटतं. असा खूप मोठा परिसर, ऐतिहासिक परिसर या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. असा हा ऐतिहासिक वारसा आज आपण पाहायला आलेलो आहे. आज तारीख आहे 2 जानेवारी 2024. या दिवशी आज आपण लेणं पाहायला आलेलो आहे. काल आपण वैराटगड किल्ला केला नवीन वर्षाच्या निमित्ताने व आज आपण हे लेणं आपण करत आहोत. या ठिकाणी आत जाण्यासाठी थोडंसं ओला भाग आहे असा पाहू शकतोय, त्यामुळे आपण व्यवस्थित हे लेणं पाहू नाही शकत. उन्हाळ्याच्या दिवसात पुन्हा येऊ या ठिकाणी. हा रस्ता आहे व्याजवाडी कडेगाव व हा जो रोड आहे तो आहे बावधनवरून आपण आलेलो आहे व या ठिकाणी पाहिलं तर आपणाला शेलारवाडीचा बोर्ड लिहिलेला आहे व या शेलारवाडीच्या वरती आपणाला आता लेणं पाहण्यासाठी जायचं आहे. एक अर्धा तासाची चढाई आहे. आपण वैराटगडाच्या पायथ्याला हे लेणं आहे, तोही तुम्हाला वैराटगड दाखवतो. तर चला पाहू.
शेलारवाडी बावधन या गावातून आपण असा कॅनॉल आहे. या कॅनॉलच्या रोडला आल्यानंतर या ठिकाणी आपणाला आता हा तारेचा पोल गेलेला आहे वरील बाजूस. त्या वरील बाजूच्या पोलने आपणाला गेल्यानंतर या ठिकाणी 1, 2, 3 आणि ह्या 3 नंबरच्या डोंगराच्या वरच्या बाजूस एक अपरिचित असं लेणं आहे. शेलारवाडी लेणं याला किंवा बावधनचं लेणं आपण बोलू शकतो. असं हे लेणं आहे, हे पाहू शकतो आपण. ते आपण आता पाहणार आहोत. तर चला पाहू अपरिचित बावधनचं लेणं. शेलारवाडीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी चौकशी करून नंतरच यावे, कारण जरा थोडं गावाच्या मागच्या बाजूस आहे व अडचणीचा भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित व काळजीपूर्वक यावे. आलात तर काही अडचण येणार नाही. सकाळच्या वेळेस या ठिकाणी कोणी भेटत नाही, परंतु मला वाटते 10-11 नंतर या ठिकाणी गुरे चारण्यासाठी गावातले लोक येत असावेत, त्यामुळे थोड्या उशीर आला तर योग्य होईल. रस्ता शोधत जायचे आपल्याला. आज 2 जानेवारी 2024 या दिवशी आज आपण हे लेणं पाहिलं जात आहे. स्थानिक लोक याला पांडवकडा लेणं किंवा पांडवकडा असे बोलतात. हे पाहू शकतो खालचा भाग. 2 मिनिटाला आपण चाल चालू केलेली आहे. आपणाला वरील बाजूस त्या ठिकाणी जायचं आहे. या समोरच्या आपण असा हा डोंगर क्रॉस करून या ठिकाणी लेणं आहे जवळपास. हो, आलोय बऱ्यापैकी वरती. एक 5 मिनटं झाले चाल करून आपल्याला.
हे पाहून आपण वाईमध्ये किसनवीर कॉलेजच्या बॅक साईडला एका डोंगरावर एक लेण आहे, तीही पाहणार आहोत. तसेच शिरगाव या ठिकाणी सुद्धा एक लेणं आहे, तेही पाहणार आहोत. असा हा परिसर. अपरिचित लेण्याच्या शोधात आपण आता चाललेलो आहे. पाहू शकतो अशा भागातून थोडा झाडीचा पॅच आहे, तो पार करून आपण पोचून जाऊ. वरील बाजू जायचं आहे. समोर पाहू शकतो आलेलो आहे आपण, एक 10 मिनटात पोचून जाऊ अजून. व खाली पाहिलं तर आपणाला हा असा बावधन गावचा परिसर पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी पाहिलं ती व्याजवाडी, ही शेलारवाडी व शेलारवाडीतून आपण आत्ता वर आलेलो आहे. गावाच्या पाठीमागील भागात या ठिकाणी आपणाला हे लेणं आहे, पाहू शकतो वरील बाजूस. आता शोधायचं वर गेल्यानंतर आपणाला, आपण आताशी गावातील लोकांनी सांगितलेलं आपणाला त्या हिशोबाने चाललेलो आहे. बघू किती वेळ लागतो अजून. पण आता ह्या कड्याच्या जवळ आलेलो आहे. पाहू आपण आता या ठिकाणी लेणं कुठे येते आता शोधू, लेण्याच्या शोधात जाऊ. या ठिकाणी नाही, वरील बाजूस नाही पहिला, आता पुढील बाजू जाऊ. पायवाट तर पाहायला भेटत आहे व्यवस्थित.
या कडेला लेणं असण्याची शक्यता आहे, तर चला पाहू. असू शकतो या ठिकाणी लेणं, नसेल तर पुढं पाहू. फायनली आपण त्या लेण्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतोय समोरच्या बाजूस ते लेणं आहे. तर चला पाहू. फायनली आपण त्या लेण्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी असं लेणं आपल्याला पाहायला भेटत आहे. सिंगल लेणं आहे. हे पाहू शकतो असा लेण्याचा भाग. हा बाजूचा भाग लेण्याचा कसा पाहायला भेटत आहे. आतील बाजूस या ठिकाणी असं लेणं पाहायला भेटत आहे आपल्याला. पांडव लेणं बोलतात याला, पांडवकडा लेणं. व्यवस्थित आलेलो आहे आपण या ठिकाणी स्थानिक गावकऱ्यांना विचारून. या ठिकाणी येण्याची खूण म्हणजे एक पोल आहे, लाईट गेलेली आहे. त्या पोलच्या बरोबर तिसरा डोंगर या ठिकाणी आल्यानंतर थोडासा पावसाच्या दिवसात नाही येऊ शकत, कारण हा धबधबा इथं मोठा आहे. या धबधब्याच्या बाजूला हा लेणी परिसर आहे. त्याच्यामुळे पावसाचे दिवस सोडून अगदी जानेवारी महिन्यानंतर या ठिकाणी आला तर तो काळ सर्वोत्तम सर्वोत्तम राहील, कारण झाडी खूप आहे, गवत आहे, निसरड आहे व हा जो पॅच आहे तो जरा पावसाच्या दिवसात तर खूप रिस्की आहे. दुसऱ्या बाजूनी याही बाजूने असू शकतो मार्ग, परंतु समोर पाहू शकतो झाडी गवत जास्त आहे, त्याच्यामुळे आपण या अशा कड्यातल्या मार्गाने आलेलो आहे. जाताना आपण तुम्हाला व्यवस्थित हा मार्ग मी दाखवतो. येताना मी रिस्क नव्हती घेतली, त्यामुळे बंद केला होता आपण शूटिंगचा भाग. आता पुन्हा आपण तो भाग पाहू. तर चला, आपण आता लेणं पाहिलेलं आहे व लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपणाला अतिशय सावध जायचं आहे, कारण रस्ता पहिला तर पूर्ण निसरडा आहे. हे पाहू शकतो असं लेणं आहे. हे पाहू शकतो लेणं असं आहे.
त्या ठिकाणावरून जागा कमी असल्यामुळे व्यवस्थित घेता येत नाही व लेणं पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. धन्यवाद. व्हिडिओ आता या ठिकाणी थोडासा जरूर पहा. पाहू शकतो हा धबधबा आहे व या धबधब्याच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूस लेणं पाहायला भेटत आहे. लेण्याच्या बाजूला हा कोरीव भाग नाही, हा नॅचरल भाग आहे, परंतु हे जे लेणं आहे हे पूर्ण कोरीव आणि व्यवस्थित आहे. हे पाहू शकतो असा या ठिकाणी घळीचा रस्ता आहे. या घळीच्या रस्त्याने आपल्याला आता खाली उतरायचं आहे व हा जो पुढचा पॅच आहे थोडासा अवघड आहे. त्या ठिकाणावरून सावधगिरीने जावं लागणार आपल्याला. अतिशय सावध उतरायचं आहे. या ठिकाणावरून हा पॅच हे पाहू शकतोय. या ठिकाणी आता हा असा अवघड आहे. हा या भागातून उतरायचं आहे आपणाला. जोपर्यंत लेण्याच्या आपण तोंडापाशी जात नाही तोपर्यंत आपणाला लेणं पाहायला भेटत नाही. आता गवत खूप आहे, त्यामुळे या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नका. आत्तासुद्धा जानेवारी महिन्यातसुद्धा अगदी फेब्रुवारी महिना किंवा हे गवत जाळल्यानंतर या ठिकाणी आला तर व्यवस्थित होईल. चढाई काय जास्त वेळ लागत नाही, अर्धा तास पुरेसा होऊन जाईल, परंतु अडचण आहे, त्याच्यामुळे सावध फेब्रुवारी मार्च महिन्यानंतर आला तर योग्य होईल. ठिकाणचा असा हा अवघड कातळ टप्पा पार करून आपण त्या लेण्यापर्यंत पोहोचून जातो. जर यायचे असेल तर गावात चौकशी करून आला तरच हे लेणं आपणाला सापडेल किंवा शोधता येईल. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे, तरीसुद्धा गावात आल्यानंतर वाट व या ठिकाण हे ठिकाण व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे तर फायदा होईल, नाहीतर या ठिकाणी लेणं सापडणं लवकर अवघड आहे. जरा पाहू शकतो असा रोड आहे. आपण आता समोरच्या बाजूस पाहू शकतो, त्या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस 10 ते 15 मिनिटात आपण खाली पोहोचून जाऊ. अशा मार्गाने जाऊ का व्यवस्थित चांगल्या मार्गाने जाऊ हा विचार करून आपण चांगल्या रस्त्याने उतरण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहू शकतो असा खाली इथं उतरू शकतो, परंतु झाडी गवत खूप आहे, त्यामुळे चांगला मार्ग पकडू आपण. या ठिकाणी नाही.
आपण आता असं खाली उतरू या ठिकाणावरून. समोरसुद्धा रोड गेलेला आहे, हे पाहू शकतो असा. तर चला भेटू आपण आता गाडीपाशी. या ठिकाणी वाटा भरपूर आहेत, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही येणार. तरीसुद्धा चौकशी करून आला तर चांगलं. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे लेणं उजेडात आणण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, जेणेकरून लेणे पाहण्यासाठी पर्यटक, इतिहास अभ्यासक येऊन या लेण्याचा अभ्यास करतील, हीच एक अपेक्षा ठेवून आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ पाठवा. सुंदर लेणं आहे, जरूर करण्याजोगं लेणं आहे. या भागातील अनेक अपरिचित, वाई भागातील आपल्या अनेक अपरिचित leni आहेत, त्यांचा अभ्यास करावा व आपला हा ऐतिहासिक वारसा जगासमोर आणला, त्याचा फायदा आपल्या सर्वांनाच होईल, हीच एक अपेक्षा आहे. मार्ग पाहू शकतो आपण. खाली उतरताना जो मार्ग दिसेल व्यवस्थित त्या मार्गाने आपण उतरण्याचा प्रयत्न करत आहोत. जास्त आपण चांगला रस्ता भेटेल किंवा काय हे न ठेवता जो भेटेल त्या मार्गाने खाली उतरू आपण. या ठिकाणी आहे असा मार्ग. आपण या मार्गे जाऊ, खाली उतरू. हां, पोल दिसायला लागलेले आहेत. पोलवरून आपण पोल गावातून वर गेलेले आहेत. त्या पोलनी आपण सरळ वर आला तर वरती टेकाडावर आल्यानंतर उजव्या बाजूला आपणाला जायचं आहे वैराटगडाच्या दिशेने. त्या दिशेने जाताना आपणाला लेणं आहे.
पार्किंग केल्यानंतर आपण हे पोल आहेत, या पोलच्या दिशेने आपण वर आल्यानंतर लेफ्ट साईडला वळल्यानंतर हा एक डोंगर आहे, त्याच्या बाजूला दुसरा डोंगर, तिसरा डोंगर आणि हा जो चौथा दिसत आहे तो पांडवकडा धबधबा आहे बोलतात तिथं. तर त्या ठिकाणी आलो आपण तर त्या लेण्यापर्यंत पोहोचून जातो. फक्त आपण आल्यानंतर या ठिकाणी हे जे पोल आहेत ते लक्षात ठेवावे व पोलच्या वर आल्यानंतर कड्यापाशी आल्यानंतर एक चौथा डोंगर हा फक्त लक्षात ठेवा. समोर पाहू शकतो आपली गाडी, पोहोचलेलो आहे आपण आता खाली. 5 मिनिटात गाडीपाशी पोहोचून जाऊ. छोटेखानी ट्रेक आहे, सोपा ट्रेक आहे, परंतु एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नका. आज आपण एकटाच होतो मी, परंतु आपणा सर्वांना हे लेणं दाखवण्याची एक मनात उत्सुकताच होती माझ्या की सर्व रसिक प्रेक्षकांना हे लेणं माहीत व्हावं, हीच अपेक्षा ठेवून आपण आजचं एकट्याने येऊन हा ट्रेक केलेला आहे. आपण जर येत असाल तर एकट्याने येऊ नका, ग्रुपसोबत असेल तर या. थोडा जरा अवघड आहे ना, त्याच्यामुळे गवत झाडे असते, बाकी काही नाही. आता आपण कूच करणार आहे वाईच्या लेण्याकडे. वाई किसनवीर कॉलेजच्या बॅक साईडला लेणं आहे, ते पाहण्यासाठी आपण आता जात आहे. त्या लेण्याला सुद्धा आपणाला चढण्यासाठी साधारण अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. लेणं पाहून खाली आलो आपण आता. हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, त्याचं कारणही तसंच आहे, कारण जागा हे जे लेणं आहे ते त्या तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जरा खडतर आहे, त्याच्यामुळे अगदी तुम्हाला शेलारवाडी गावातून लेण्यापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवण्यात आलेला आहे. हे पाहू शकतोय आपण आता आलेलो आहे समोरच्या बाजूस, त्या ठिकाणी आपलं लेणं आहे. लेणं पाहून आपण आता खाली आलेलो आहे. साधारण आपणाला लेणं पाहण्यासाठी 1 तासाची वेळ गेला. चढायला एक 25 मिनिट आणि लेणं पाहायला 10 ते 15 मिनटं पुरेसे होऊन जातात. खाली येण्यासाठी 10-15 मिनिट. असा हा आपला ट्रेक पूर्ण यशस्वी झालेला आहे. नवीन वर्षामध्ये आपला हा दुसरा ट्रेक आहे. आलेलो आहे गाडीपाशी आपण. ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण हे जे पोल आहेत या पोलचे रस्ता व्यवस्थित पकडून आपण ह्या टेकाडावर गेलो. त्याच्यानंतर 1, 2 आणि तिसऱ्या टेकाडाला आपलं हे लेणं आहे. जोपर्यंत लेण्याचे आपण तोंडापाशी पोचत नाही तोपर्यंत लेणं आपणाला समजून येत नाही. धन्यवाद. लेणी पाहत जात असताना या ठिकाणी पाहू शकतो आपण ड्रॅगनची शेती, ड्रॅगन फ्रूटची शेती या ठिकाणी केली जाते. अप्रतिम नजारा पाहू शकतो. वरील बाजूस आपलं लेणं हे पाहू शकतो. या ठिकाणी ड्रॅगनची शेती केली जाते व असा रोड आहे शेलारवाडीतून येण्यासाठी. शेलारवाडीतून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी आपण हा जो रोड गेलेला आहे तो गेलेला आहे लेण्याकडे व हा जो रोड गेलेला आहे तो बावधनकडे गेलेला आहे. ह्या रोडनं जायचं नाही आपणाला. या ठिकाणापासून फक्त 2च मिनिटात आपण त्या कॅनॉलपर्यंत पोहोचून जातो व कॅनॉलपाशी पोहोचल्यानंतर आपण त्या लेण्याला जायला 20 ते 25 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. व असा हा आपणाला आता या ठिकाणावरून असंच बावधनला जायचं आहे. शेलारवाडी बावधन या लेण्याचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा व आपल्या मित्रपरिवारांना, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.